तुकडेबंदीची आज सुनावणी. महाराष्ट्र सरकारचे बारा जुलै दोन हजार एकवीसच्या परिपत्रकानुसार एक, दोन, तीन अशा गुंठ्यामध्ये शेती जमिनी खरेदी विक्री करण्याला निर्बंध आले होते. ह्या परिपत्रकाला विरोधही झाला होता. हे प्रकरण न्यायालयातही गेले. त्यानंतर पाच मे दोन हजार बावीस राज्य सरकारने प्रसिद्ध केलेल्या राज्यपत्रानुसार राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये जिरायत जमिनीसाठी वीस गुंठे तर बागायत जमिनीसाठी दहा गुंठे एवढं तुकड्याचं प्रमाणभूत क्षेत्र नमूद करण्यात आलं होतं. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना विहिरीसाठी किंवा शेता रस्त्यासाठी किंवा इतर काही कारणास्तव एक, दोन, तीन गुंठ्यांमध्ये जमिनी खरेदी किंवा विक्री करावी लागत होती. पण आता महाराष्ट्र राज्यात तुकडाबंदी कायदा लागू असून जमिनीचे लहान तुकडे करून विकणे कायद्या कायद्याने बंदी आहे. ह्यामध्ये अनेकांना घर बांधता येत नाहीत. सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असून आज वीस ऑगस्टला पुढची सुनावणी होणार आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी Sindhu star channel like करा. धन्यवाद.